आदित्य हॉस्पिटल सांगली. रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य हॉस्पिटल सांगली. ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली.
नागरिकांच्या समस्या सोडवणारे, त्यांच्या विकासाच्या योजना राबवणारे राज्यकर्ते निवडून देण्यासाठी संविधानाने जनतेला मताचा हक्क दिला आहे. परंतु दुर्दैवाने ईव्हीएम मशीनवर बटन दाबून दिलेले मत ज्याला दिले त्याऐवजी दुसऱ्याच उमेदवाराला जाते. मशीन हॅक करून मतदाराच्या मताची चोरी केली जाते. स्वातंत्र्य आणि लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या ईव्हीएम मशीनला हद्दपार करून सर्व निवडणुका या मतपत्रिकेवरच घ्याव्यात, असं प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केलं आहे. सांगली काँग्रेसने आज ईव्हीएम मशीन गो बॅक स्वाक्षरी मोहिमेचा प्रारंभ केला आणि त्यावेळेस ते बोलत होते. अखिल भारतीय काँग्रेस पक्षाकडून ईव्हीएम हटाव लोकशाही बचाव मोहिमेअंतर्गत लाखो सह्यांचे निवेदन माननीय राष्ट्रपती, माननीय पंतप्रधान, माननीय सरन्यायाधीश आणि माननीय मुख्य निवडणूक आयुक्त यांना देण्यात येणार आहे. राज्यभरातून 5 लाख सह्यांचं निवेदन देण्यात येणार आहे. त्यासाठी देशभर ईव्हीएम गो बॅक स्वाक्षरी मोहीम काँग्रेस पक्षाने सुरू केली आहे. आज सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली मित्रमंडळ चौक, मेन रोड, सांगली येथे ईव्हीएम गो बॅक स्वाक्षरी मोहिमेचा प्रारंभ करण्यात आला. पृथ्वीराज म्हणाले, महाराष्ट्रात महाविकास आघाडीला लोकसभेत मोठं यश मिळालं असताना विधानसभेला कोणतीही लाट नसताना झालेला पराभव हा अनाकलनीय, अविश्वसनीय आणि धक्कादायक आहे. लोकसभेच्या उलटा निकाल कसा काय लागू शकतो? 20 नोव्हेंबर आणि 21 नोव्हेंबर रोजी जाहीर मतांमध्ये 76 लाख मतांची वाढ कशी झाली, असा प्रश्न सर्व राजकीय नेते, कार्यकर्ते, पक्ष, सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. ईव्हीएम मशीन हॅक होऊ शकते असं जगातील आणि देशातील अनेक वैज्ञानिकांचं मत आहे. अमेरिका, इंग्लंड, फ्रान्स, जर्मनी आणि इतर अनेक देशात मतपत्रिकेवरच मतदान घेतलं जातं आणि यापूर्वी भारतात मतपत्रिकेवरच मतदान होत होते. आताही ते शक्य आहे. ईव्हीएम मशीन्स हटवून मतपत्रिकेवर सर्व निवडणुका झाल्या पाहिजेत, अशी महाविकास आघाडी, काँग्रेस आणि तमाम जनतेची मागणी आहे. सांगलीत आम्ही आज ईव्हीएम गो बॅक स्वाक्षरी मोहीम सुरू केली आहे. सांगलीकरांनी लोकशाही आणि स्वातंत्र्य वाचवण्याच्या या मोहिमेचं जोरदार स्वागत केलं आहे. स्वाक्षरीसाठी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे.
सांगली विधानसभा मतदारसंघात व्यापक स्वरूपातही सह्यांची मोहीम राबवून सह्यांचं निवेदन प्रदेश कमिटीकडे तातडीनं सादर करण्यात येईल. यावेळी बिपिन कदम, गोपाळ पाटील, रामभाऊ पाटील, प्राध्यापक ND. Birnale, Anandrao Patil, Mayur Patil, Taufiq Shikalgar, Mangesh Chavan, Vijay Awale, Ilahi Barudwale, Sagar Mule, Sheetal Sadalge, Maula Vantamure, Shrikant Sathe, Mahavir Patil, Sunny Dhotre, Dada Shinde, Shahnawaz Fakir, Gaus Nadaf, Ramesh Patil, Yogesh Rane, Prashant Mane, Isaq Mulla, Ravindra Walawade, Aziz Mestri, Tanaji Ruikar, Prasad Gawali, Kiran Devkule, Vinayak Salaskar, Yakub Maner, Rajendra Kamble, Santosh Bhosale, doctor Vikram Kolekar, doctor Namdev Kasture, Satyajit Karadkar Maharaj, Prashant Ahivale, Jayant Panhalkar, Razzaq Naik, Mansoor Naik, Sunil Mohite, Shahbaz Naikwadi, Manoj Pawar, Prashant Deshmukh, Babaganda Patil, Vitthal Koli, Nana Ghorpade, Abhijit Suryavanshi, Irfan Kedia, Vilas Khiradkar, Manish Salunkhe, Yusuf Jamadar, Sahil Pailwan, Deepak Gaikwad आणि काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि लोकशाही प्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
संपूर्ण जगामध्ये सर्वात मोठ्या लोकशाही असणाऱ्या भारत देशामध्ये महाराष्ट्रातलं विधानसभेचं मतदान पार पडलं, निवडणुकीचे निकालही लागले आणि आतापर्यंतच्या निवडणुकीच्या इतिहासामध्ये सर्व जवळपास राज्यामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये EVM वरती मोठा संशय व्यक्त केला गेलेला आहे आणि त्या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना म्हणजे महाविकास आघाडीच्या फक्त उमेदवार, कार्यकर्ते, नेत्यांच्या बरोबर सामान्य जनताही आता प्रश्न विचारायला लागलेले आहे की हे घडलं कसं, एवढं मताधिक्य कसं काय विरोधी पक्षाच्या किंवा सत्ताधाऱ्यांना मिळालं आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला एवढं मताधिक्य कमी कसं झालं, हा सर्वत्र प्रश्न विचारला जातो. आणि त्यासाठी आज या ठिकाणी सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या आदेशावरून आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशावरून या ठिकाणी बॅलेट नको, EVM हटाव, लोकशाही बचाव, बॅलेट पेपरवर या ठिकाणी स्वाक्षरी मोहीम घेण्यासाठी आम्ही आज स्वाक्षरी मोहीम सुरू केलेली आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आज या ठिकाणी मिळतोय. या पुढच्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजेत अशी लोकांची मागणी आहे. नुकतंच मरकटवाडीला ज्या ठिकाणी त्या नागरिकांनी उत्स्फूर्तपणे बॅलेट पेपरवर फेर मतदान घेऊन त्या ठिकाणी ह्याच निवडणुकीसंदर्भामध्ये ते मतदान सुरू असताना त्या ठिकाणी पोलीस प्रशासनानं त्या ठिकाणी जमावबंदी लागू केली आणि एका अर्थानं लोकशाहीचा गळा घोटायचं काम या ठिकाणी सत्ताधारी पक्ष करतायत, ते दुर्दैव आहे. आणि या पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीनं जर का निवडणुका पुढे चालू राहिल्या तर लोकांचा विश्वास लोकशाही प्रक्रियेवरील उडेल आणि अमेरिकासारख्या आणि अनेक प्रगत देशामध्ये ईव्हीएम ज्या ठिकाणी बंद केलं आणि बॅलेट पेपरवर मतदान त्यांनी सुरू केलं, तर आम्हाला असं वाटलं की भारतीय निवडणूक आयोगानं ताबडतोब ह्याची दखल घेत बॅलेट पेपरवर ह्या निवडणुका घ्याव्यात. आम्ही आज सांगली शहरातून जवळपास 1 लाख सह्यांचं उद्दिष्ट त्या ठिकाणी ठेवलंय. त्या मोहिमेची सुरुवात आज आम्ही या ठिकाणी केलेली. आता प्रत्येक वॉर्डामध्ये आणि सांगली विधानसभा आणि महापालिका क्षेत्रातल्या ग्रामीण भागामध्ये देखील ही मोहीम सुरू राहणार.